कान्हा, कन्हैया, कन्हैया, कुठं बरं गेला तर माझा कन्हैया? कान्हा, अरे कान्हा, कुठं बरं गेला ते? बागेत नाही ना, आजूबाजूच्या परिसरात गेला कुठे कान्हा? अरे कान्हा, कान्हा, कान्हा इकडे कान्हा, कान्हा, कान्हा आहेस कुठे?
अरे सुदामा, तू इकडे काय करतोय?
अरे कान्हा, काय सांगू तुला, अरे आज खरी मजा आहे.
असं बोलतोय?
होय, थाटमाट करून गवळणी मधाची बाजार चाललात बघ.
बरं बाबा. अरे मग जाऊ देत की त्यांना.
अरे कान्हा, असं कसं म्हणतोस? खूप दिवसांनी काहीतरी चांगलं चुंगलं खायला भेटतील, तू असं म्हणतोस.
अरे नाही बाबा, करतो काहीतरी, आता तरी खुश.
मग करतो काहीतरी नको, नेहमी असंच म्हणतोस, मार खातो आम्ही.
अरे नाही बाबा, आज आज मार मी खाईन, तुम्ही गोरस खा, तरी खुश.
नाही काय? वा वा वा, सांगितलं. मग
अरे पण सुदामा, मथुरेत जाणारा गोरस हा आपल्या गोकुळातच राहिला पाहिजे, तरच आपल्याला गोरस खायला मिळेल ना.
मग
पण ते काम मी न करता मी तुझ्या सोबत आहे बघ.
मी करू?
हा सुदामा,
हा हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, करतो करतो.
ठीक आहे, येतो मी.
जावा तुम्ही. आता कामगिरी किती होऊ वाटत, कामगिरी पण मोठी एकट्याच कशी होतो. कोणला बोलव, कोण येईल लवकर? बबन शे नको, बबन नको, नाही साबण नको. माझा एकच मित्र, माझा vakdya. अरे vakdya, आता तर होता इथे. अरे vakdya, हा रानकोंबडी, शे रानकोंबडी नाही. अरे vakdya,
अरे काय?
अरे कुठं आहेस तू? लवकर ये,
आलो आलो.
लवकर ये बाबा.
हाक ही तुझी ऐकून कानी, हाक ही तुझी ऐकून कानी, काही सुचे न गड्या मला, काही सुचे न गड्या मला. आधी साराया सोडून गुरर, आधी साराया सोडून गुरर, येतो येतो मी भेटाया तुला. आधी साराया सोडून गुरर, येतो भेटाया सुदामा तुला.
सोडून गुरर येतो भेटाया सुदामा तुला. आधी साराया सोडून गुरर येतो भेटाया सुदामा तुला र.
मोठ्या गुणाची कपिला गाय, साऱ्या गुरात शानी बाय.
साऱ्या गुरात शानी हाय, साऱ्या गुरात शानी हाय.
तिच्यात माझा जीव गुंतलाय, किती दमवते सांगू काय.
किती दमवते सांगू काय, किती दमवते सांगू काय.
बांधून लोंढा गळ्यात तिच्या, बांधून लोंढा गळ्यात तिच्या, येतो सोडून वरच्या रानार. चराया सोडून गुरर, आधी चराया सोडून गुरर, येतो येतो मी भेटाया तुला र. आधी चराया सोडून गुरर, येतो भेटाया तुला मा तुला र.
आधी चाराया सोडून गुरर, येतो भेटाया सुदामा तुला. आधी चाराया सोडून गुरर, येतो भेटाया सुदामा तुला.
आकही तुझी ऐकून कानी, आकही तुझी ऐकून कानी, काही सुचे ना गड्या मला र. आधी चराया सोडून गुरर, आधी चराया सोडून गुरर, येतो येतो मी भेटाया तुला र. आधी चराया सोडून गुरर, येतो भेटाया तुला तुला र.
आधी चाराया सोडून गुरर, येतो भेटाया सुदामा तुला. आधी चाराया सोडून गुरर, येतो भेटाया सुदामा तुला. आधी चाराया सोडून गुरर, येतो भेटाया सुदामा तुला. आधी चाराया सोडून गुरर, येतो भेटाया सुदामा तुला.
अरे रागाला का बघतोय?
काय बोलू नकोस, मला राग आलाय तुझा.
अरे राग आणि माझा काय रे?
बोलू नको माझ्या.
ए भावा,
सोबत ठेवून टाकी. जेव्हा काम असतं तेव्हा मला बोलवतो, बाकीच्या वेळी कुठे ठेवतोस मला? बोलायचं नाही तू.
अरे पण आपण एवढे जुने मित्र आहे, विसरलास काय? मित्रावर म्हणजे काय? तू थोबाड मोडी मोडी डायरेक्ट काय म्हणतोस?
अरे पण तू काम असतं तेव्हाच का मला बोलवतोस?
अरे पण मित्र मित्र असतात ना, असं काय म्हणतोस?
अरे तू मित्रावर जाऊ नको सारखा सारखा.
मग
अरे राजा,
अरे आपली दोस्ती आहे रे. मग सांगायचे
आज सांगितलंच पाहिजे आपण काय होतो ते.
काय सांगायचं?
काय सांगणार तू?
आपली दोस्ती कट्टर तर कुठं पण जाऊ आपण टक्कर.
कट्टर कट्टर.
असं. बस. पण मी काय म्हणतो vakdya, तुला मी एवढा माझ्या बेबीच्या डेटापासून.
तुझ्या बेबीला डेट कधीपासून आला रे?
ते म्हणतात ना बेबीच्या डेटापासून वरडतोय वरडतोय, ते तेच ते.
अच्छा अच्छा अच्छा, हा, हा, काय का? हा, काय आलं?
तुला मी एवढा वरडतोय, तू आलास का नाही?
हा, अरे येड्या, माझं होत्याचं नव्हतं, होता होता राहिलंय.
एवढा धावत का नाही आलास? म्हणतोस काय?
अरे मग काय येड्या, अरे तू म्हणून जोरात धावत आलास पुढे.
काय करणार, कामच तसं.
अरे मी तुझ्या मागण्या धावत होतो रे जोरात, जोरात जोरात धावत होतो. पण तू लयच जोरात धावलास रे, मला तू काही गाठलाच नाही.
मग ते झालं तरी काय?
अ, मी दमलो, आपला चालत चालत आलो, तेवढ्यात मला दोन वाटेत दोन पोरा भेटली.
पोरा?
दोन पोरा भेटली. अ, मला म्हणाले, दादा नो नो, त्या खोपलीच्या झाडावरती सुपाऱ्या लागल्या त्या जरा काढून देतो काय?
मग
मला कोणाला नाही म्हणायची सवय नाही रे.
ते मला माहिती आहे.
मग म्हटलं आता एवढे म्हटलं तर आपलं काढून देतो.
मग मग
मी चढला त्या खोपलीच्या झाडावर, sir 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 sir
सरकार सरकार काय बोलतोस?
sir sir वर चढला, खोपलीच्या झाडाला हलाव हलाव हलावला.
असं
हा मग पडल्या जायला सुपाऱ्या.
मग मग हा मग
वरनं मी त्यांना विचारलं, ओ परनू, पडल्या काय सुपाऱ्या? मला म्हणत नाही दादा नुनू, वरती हाय दोन हाय, हाय दोन हाय, त्या पडल्या नाही आहे.
दोन, मग मग दोन पडलं नाही,
मी खोपलीच्या झाडाला परत कडाला हलवला.
हलवलं.
तर परत विचारलं, वरून पडल्या काय?
हा मग
तर दादा नुनू नाही पडल्या, हात वरती त्या सुकल्या ना म्हणून पडत नाही.
मग काय आलं? अजून हाय कुठं?
मी खाली उतरलो, त्यांना म्हणलं कुठे मला दाखवा.
बरोबर.
त्या मला म्हणाले, दादा नुनू त्या झावलीच्या मागे लपल्या आता.
धावलीच्या मागे
लपल्या. मग त्यांना म्हटलं थांबा मी वर चढतो.
बरोबर बरोबर बरोबर.
मी वर चढलो, म्हटलं बघा तुम्ही. मी वर चढलो खोपलीच्या झाडावर.
मग दिसतायत काय?
आता म्हटलं दिसतायत काय? हा तुला पण दिसतात काय बघ, दोन काल्या सुपाऱ्या बघ
बघू दे थांब, मला पण दिसताय. तो काला तो काला तो साप आहे ना,
सुकलेले आहेत,
फुकलेला का दोन.
सुकलेले आहेत.
अरे सुदामा वाकड्या, मी काय म्हणतो, त्या काय काढून उपयोग नाही, त्या काळ्या पडल्या सुकल्या त्या.
हा हा का रे? काय येड्या काय मध्ये
एकदा एकदा हलव रे, वारा नाही काय?
त्याच्यावर झाप आहे काय पण?
हा साप आहे, काला काला साप.
काला झाप वनवे जळल्या का काय?
होय, काय काय सांगू तुला. हा हटताय हटताय, आता बरोबर बोलतोय, हटताय.
जोरात कुठनं आला
चुकलेला आहे त्या, हटताय. हा बरोबर बरोबर, हटताय त्या.
आता वर. अरे तू बघतोस कुठल्या?
तुला
माझ्या काय तुला मी वर घातला का?
मला काय माहिती, तू हटतोय.
अरे काय हलतोय मग इकडे तू काय इकडे माझ्या कशाला बघितले आज?
आता काय दाखवतो तो बघतोय.
एक तर बायको माझी फाटलेली असते ती शिवीत नाही. अरे त्या मला म्हणायला वर आहे. म्हणलं एक तुम्ही काम करा, तुम्ही दोघांनी ना हा घरात जा आणि मोठी गरकू आणा. मी गरकू आणा आणि मी जसा वर चढलो ना की त्या गरकू मध्ये अडकवा आणि त्यांना खाली
बरोबर.
हा, मी वर चढलो आणि त्यांनी मोठी गरकू आणली. मी आपला असा त्या झाडाला चिटकवलेलं ना, त्यांनी अशी जी गरकू लावली ना अशी त्या फांदीत अडवली.
हा हा लावली. हा
अरे अडकवल्याबरोबर मला लागलं कुठलं काय समजलं नाही.
अशी वळली
त्यांनी समजला मला कुठला सुपाऱ्या काढायच्या त्यांना. असा धावपळत खाली आलोय ना, माझी मजा घेत होते का काय?
सेंद्रनी
तर अडकवले मागं मागं.
अरे तिकडे कुठे तो इकडे ये.
एवढं जोरात मग म्हटलं काय वाटोळं लावणार काय माझं? मग अरे ते नव्हतं करायला माझी मजा घेत होते.
काय म्हणतोय
अरे मग काय, अरे तो सगळं सोड, परवा काय झालं तुला माहिती आहे काय?
मग काय? काय झालं परवा?
अरे येड्या, मी जागरणाचा गडी, घरात आपला निवांत झोपला होतो मी.
काय म्हणतोस?
अरे हिरीवर ही मोठी भांडणं अरे ही माझी भांडणाची मी हळूच खिडकीतनं बघितलं माझ्या बायकांच्या ही नुसती चाव चाव, एकीमेकीवर वतरत.
कोणती? हा काय म्हणतोस?
मग माझी बायको आली घरात. हो चला उठा चला.
कुठलं कुठलं?
ते कुठे हिरीवर लई मोठी भांडणं आहे. मग मी आपला अगोदर जागरणाचा गडी, मी आपला उठलो चोलीत.
काय म्हणतोस? अरे काय टोली? आठ बोलला तुला.
अरे हा हा, मी अच्छा जागरणाचा डोल अरे हा हा, अरे हा, मी गेलो आणि म्हटलं बघत ना कोण जास्त भांडते, ही भांडते काही भांडते.
डोलं डोलं टोली. तू टोलतोस कुठं खाली? डोलं टोल. जागराला गेली ना तू? असा
इकडे तिकडे बघत नाही, चटकन मुका घेतला आणि पळालो घरात तिच्या. चटकन मुका घेतला आणि पळालो घरात.
डोकं बिकं फिरलं काय याचं?
अरे मग
दुसऱ्याच्या बायकोचा मुकाट्या घेतो हा येडा का काय?
अरे मला वाटलं काय असं केलं ना भांडणं मिटली. मग अरे मिटली नाही, बायकोने एवढा मोठा भीतला काढला नाही ना घराच्या दारात बसली.
तुला काढीच नाही हा लोक करतो तुला जाऊन तो.
अरे मला काय माहिती हा असं वय.
तुझी ही घाणीची सवय सोडून दे.
अरे तो सगळं सोड.
काय?
काल काय झालं तुला माहिती आहे काय?
अरे बाबा तू सगळं सोड, माझं घर
सोड बघून दे तुझं खाली.
माझं घर म्हणजे मी काय सांगतो ते ऐक.
तुझं असं आहे काय?
मग
काय म्हणतो तू? तू एवढा धावत का आलास? मला समजलं नाही रे.
अरे वेड्या, ते सांगायचं मगापासून तुला प्रयत्न करतोय.
कशाला बोलवाय म्हणतो?
तू आपलं ते काय झालं हे काय झालं.
अरे तर काय लय मोठं झालं, पण तू धावत का एवढा आलास?
अरे येड्या, थाट माट करून गवळणी होतील ते बाजारी चालल्यात बघ.
हा होय काय?
मग
मग ते काय करायचं आपण त्याच?
काय करायचं म्हणजे काय, नुसत्या आता गवळणी कशा नाचत ठुमकत, काय त्यांचा पावलांचा आवाज, नुसता गुलाबाच्या फुलासारखा त्यांचा पावलांचा आवाज, झापूक झुपूक झापूक झुपूक.
हा काय म्हणतो? हा काय? हा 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 ए दादा दादा, थांब थांब थांब, इकडे इकडे इकडे.
अ, चापूक चुपूक चुप काय काय केलं असं मला समजलं नाही.
झापूक झुपूक झापूक झुपूक म्हणजे पावलांचा आवाज आहे रे.
चापूक.
इकडे उलटा कुठे फिरतोस? येडा बिडा झालास काय तू?
हा इकडे मी. हा हा काय म्हणतोय?
अरे मी काय म्हणतो, गवळणी कधी पण येतील, आपण कुठे डबा घालून बसूया.
हा येडायस काय रे तू? अरे मेल्या सकाळी डबा घेऊन बसतात.
तुला ऐकायला पण कमी येतं काय?
काय मग
अरे डबा नाही, डबा धबा धबा लपून आहे, लपून.
अच्छा असं बोलणार ना, वेगळं वाटतं मला, माहितीये तुला. आता मग कुठं बसायचं? अहो मला पडला का नाही?
पडलास ना, चल उचल आणि लवकर चल.
तिकडे जाऊया.
बाजूला लवकर लवकर आता येतील लवकर.
येते ह्या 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 बाजूला बसूया.
होय, होय, कधी पण इकडे येते, लवकर लवकर ये.
तुझ्या मागणं तुझं सगळं दिसणार.
याला पळा.
काय दाखवलं?
माझी अदा अदा करा.
माझं नुसतं पाणी पाणी झालं. बाबा मी जातो, बाबा जातो,
तो काय जा बाबा लवकर जा.
बघा तू मी आहे ना, तू म्हणतोय म्हणून आपला जातो.
मला नाही करायचं. हट.
अरे मारला
अरे बाबा तू ये.
यानं मारला द्या मला.
तू ये, मी, मी, मग सांभाळतो, मी सांभाळतो. तू ये, तू ये, तू ये.
तू म्हणतोय म्हणून
जा. बाबा, राग लय तुझा भारी.
मग
अरे मेल्या, अरे ती मेल्या कोवली आहे.
काय बाबा मावशी इकडे तुला सांगतो, तुला समजलं नाही. पिकलेल्या हापूस आंब्याची माझ्या आणि नाती ह्या कोवल्या करीत नाही.
आग लागली मेल्याच्या तोंडाला.
हा
मेला हा स्वतः चोरमाटलेला आंबा आणि ह्याला मेल्याला हापूस आंबे पाहिजे.
काय सांगशील काय?
मेल्याला लाज पण वाटत नाही.
पण घेऊन जरा केला.
चोरमा चोरमाटले
बरोबर नाही, पण घेऊन जरा केला.
चोरमाटलाय कुठनं बघा जरा.
मावशी मावशी बघायला
हा विचार विचार.
विचार, विचार काय
अरे काय हे? हे मावशे इकडे. मला काय पण बोलली.
अरे काय मेला झालं तरी काय?
माझ्याकडे बघ.
अरे मेल्या तुझ्याकडे एक काय दहा वेळा बघितलं ना तरी तू चोरमाटलेला आंबाच वाटतो.
होती नव्हती तेवढी सगळी काढून टाकला.
अरे मेल्याच्या पाठी थोडीशी साल आहे, पुढे तर काहीच नाही आहे.
हिनं बघितलं कधी मला तर समजत नाही आहे.
काय होती?
चोरमाटलेला आंबा माझा बघत नाही कधी.
काय सांगू तुला?
जा तू बघ काय तर मला नाही जमणार. काय पण बोलते मला. जा बघ तू.
अरे मावशे,
काय रे मतलब?
अगं मावशे, तू आलीस कुठे आणि जाणार कुठे?
मी बघतो ना मी तोपर्यंत.
अरे आम्ही आल्या कोकणातून जायचं मथुरेला.
अरे मावशे, हे सगळे रस्ते आम्ही बंद केलेत बघ.
अरे आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ
सगळे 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 गोवण, सगळ्या वाटा, सगळे सगळे बंद करून टाकले.
असं म्हणतोस?
हा हा, बघ काय तो विचार कर.
ठीक आहे. अगे राधे,
काय म्हणते मावशी?
थोडं खायचं का मग?
आपण चालून चालून थोड्या थकल्यात बघ, पाच मिनिटं विश्रांती घेऊया.
हा, हा. नको नको.
बरं मावशी, बसूया आपण.
मी काय म्हणतो वाकड्या, तुझ्या आपल्या नेहमीप्रमाणे सर्वांप्रमाणे तेवढं नाही म्हटलं काय बघून घे.
त्याला काय बघायचं, तर नेहमीच होतं, बसतात ते.
ते म्हणता, जा, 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 बघून ये, जा. जा बघून ये.
तू तू म्हणतोय म्हणून आपलं जातो.
हा, मी म्हणतोय म्हणून जा.
हा.
आपली परंपरा आहे ना ती.
माझं सांडलं कुठं तर समजत नाही.
हो जा, जा. कोणी बघ मी आहे.
हा हा
जा, जा. स्वच्छ हवा सांगा
हा जातो बघा. इकडनं इकडनं जाऊ काय.
माझ्याकडे बघतोय, तिकडं बघ, तिकडं बघ.
हा नंतर भेट आलीच नाही ना.
माझी नाही कुठं बरोबर
की
टोपी पण माझी पडते.
बाय हा पहिल्यांदाच बघताय मावशी बसली हो कशी.
मावशी बसली कुठं दिला बसली कशी काय ती?
हो, इकडे ये इकडे इकडे. अरे तुला समजत नाही काय? तू उभं राहायचं असतं.
मग परंपरा वाढवली सगळी.
हाय, हाय, हा, मा- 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 काय हा?
परंपरा तुझी मोडून टाकल.
काय नाही तर काय हा?
अरे पण मेल्या आता माझं वय झालं रे, कमी होती तेव्हा उभं राहायची.
वय झालं
अ, मला सांग पोरा किती झाली तुला?
चार.
वाटतात काय यांना विचार.
अरे अजून ते बारा गावात कोण नाही विचारलं ते हे काय सांगणार?
अ, मी मी काय म्हणतो, माझी ना एक इच्छा आहे मावशी. अ, मला ना तुझ्यासोबत नाचायचंय.
काय एवढी इच्छा आहे? मग नाच.
गा- गाणं तू म्हणणार का मी म्हणू?
नाही बाबा, मला आता ह्या वयात गाणं जमत नाही बघ, तुझ्याकडे असेल तर म्हण.
अच्छा मी मी म्हणतो. मी म्हण मी माझ्याकडे आहे मग.
काय म्हणशील? कपाळ तोंडावर पाडशील माझ्या.
नाही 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 मी मा- इकडे कुठं? इकडे आहे.
तिकडेच आहे.
अच्छा अच्छा मी गाणं म्हणू. अच्छा हा वाजवणार आहेत काय?
म्हण बघू.
हाय हाय वाजवणार आहे.
अच्छा हा घे घे. तू घाल तुफान बापू गावाचा वासरी.
अरे हे गाणं तुला नाही जमत. ही बघ कशी म्हणते ते.
तुला तुला येतोय?
मग तुला माहित नाही.
मग गाणं म्हण बघू दे. हा, म्हण बघू दे काय म्हणतोय.
तुला हेच गाणं पाहिजे?
हेच चाललंय, हे काही पण चाललंय.
मग तुझ्यासाठी हेच घेते बघ.
हा घे.
धूप घाले धूपारती कापूर जल देवाती ग, कापूर जल देवाती ग.
हा,
अरे म्हण.
हा, धूप घाल दुपारची कापूर घाल, धूप घाल दुपारची.
करा तुम्ही.
जातो काय कामाची नाही ती.
काय काय चल मग.
बसली ती.
ही गोष्ट आपण आनंदाची गोष्ट आपण घराला सांगून थांबूया.
आता जाऊया, इकडनं जाऊया याच्या बाजून.
बरोबर. आता धूप घातला चांगला.
या तुला आता दाखवू काय तुला?